आवडी चँनेल सर्वांना नमस्कार. आवडीच्या परिसरामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग, वादळी वाऱ्यासह पाऊस आखो देखा हा. पहा, 4 महिन्याच्या उडीपीनंतर प्रथमच आवडी चॅनलच्या शिवारामध्ये सोसाट वाऱ्यासह पाऊस पडत आहे. टेरेसवरून पडणाऱ्या पावसाच्या धारा, पाईपमधून पडणारी पावसाची धार, संततधार. पहा, आंबे पडलेले आहेत, खायला या. बघा, अहो सगळ्या पोर्चमध्ये देखील पाणीच हो, काय करायचं. उकाड्यानं हैराण झालेलो असतानाच आज आमच्या ह्या पावसानं जीवाला गारवा दिलेला आहे. हे बघा, टेरेसवरून येणाऱ्या पाण्याची धार, नाही नाही म्हटलं तरी एक इंची मोटरची धार तर तुम्हाला पाहायला मिळेल. हां, जीवाला समाधान वाटलं. पिकं सुकून गेलेली होती. हा पहा, हे अशा पाठीमागून या इकडून असा पाऊस आलेला आहे. मला जास्त पुढेही जाता येत नाही. तो आंब्याचा सडा पडलेला दिसतो तुम्हाला. वादळी वाऱ्याचा पाऊस म्हणजे नुकसानीचा पाऊस, पण तसा आल्हाददायक देखील पाऊस आहे. एक अर्धा तास झालं पावसाची बॅटिंग, धुवाधार बॅटिंग सुरू आहे. ओके, इतकंच. आता पावसाचा वेग मंदावलेला आहे, पिकांना जीवदान मिळालेलं आहे, त्यामुळं वरुण राजाचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. हो.
जिंदगी की दास्तां चाहे कितनी हो हसीं, बिन तुम्हारे कुछ नहीं, बिन तुम्हारे कुछ नहीं. क्या मजा आता सनम आज भूले से कहीं, तुम भी आ जाते यहीं, तुम भी आ जाते यहीं. ये बहारें ये फिजा देख कर ओ दिलरुबा, जाने क्या दिल को हुआ, तुम याद आए. जब चली ठंडी हवा, जब उठी काली घटा, मुझको ऐ जाने वफा तुम याद आए.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे,
हीच अमुची प्रार्थना.